nitesh rane, राज्य काय तुमच्या बापाचं नाही, सरकार काय तुमच्या बापाचं नाहीये, त्यामुळे वक्तव्य करत असताना विचार करून करा. मनावरती घेतलं तर तुमचं आणि तुमच्या लोकांचं हे त्या त्या गावामध्ये फिरणं बंद होईल.
नमस्कार. आपल्या विधानांमुळे कायम चर्चेत असणारे nitesh rane पुन्हा एकदा चर्चेत आले. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, शिवसेना ठाकरे गटाची सत्ता असलेल्या प्रत्येक गावाला टार्गेट करा. सांगा त्यांना, पालकमंत्री nitesh rane एक रुपयांचा निधी मिळणार नाही. गाडीत बसा आणि भाजपचा पट्टा घाला आणि विषय संपवा. निधीच्या नावानंतर बोंबलत बसू नका, कारण तिथे राहून काहीच मिळणार नाही, असं जाहीर सभेत nitesh rane यांनी विधानच करून टाकलं.
प्रत्येक उबाठाच्या गावाला आणि महाविकास आघाडीच्या गावाला टार्गेट करा. जावा तिकडे, त्यांना सांगा का कशाला राहताय तुम्ही, मिळणार नाही ते विकास विकास निधी तुम्हाला. काय होत, एक रुपयाची निधी मिळणार नाही. चला या गाडीत बसा, पट्टे घालून घ्या आणि विषय संपवा. कार्यक्रमच तेवढा. हा? संधीचा सोनं करा, नंतर बोंबलत बसू नका.
त्यामुळे ठाकरे गटाचे सरपंच आणि सदस्यांमध्ये देखील अस्वस्थता आहे. दरम्यान आता शिवसेना ठाकरे गटाच्या ayodhya poul यांनी nitesh rane यांना सुनावलंय, निधी काय तुमच्या बापाचा आहे का? आम्ही ठाकरेंच्या शिवसैनिकांनी ठरवलं तर तुमचं गावात फिरणं देखील आम्ही मुश्किल करून टाकू, अशा शब्दात त्यांनी नितेश राणेंनाच दम दिलाय. नेमकं ते काय म्हणाल्यात पहा.
कोणाला निधी द्यायचा आणि कोणाला निधी नाही द्यायचा हे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ठरवतील. तर नितेश राणेंनी ही अशी बेताल वक्तव्य करणं थांबवावं. nitesh rane, या व्हिडिओच्या मार्फत मला तुम्हाला एक गोष्ट अजून सांगायची आहे की जर ठाकरेच्या शिवसैनिकांनी मनावरती घेतलं तर तुमचं आणि तुमच्या लोकांचं हे त्या त्या गावामध्ये फिरणं बंद होईल, एवढं मी तुम्हाला इथं सांगू इच्छिते. अजून एक मला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे की हे राज्य किंवा हे सरकार काय तुमच्या बापाचं नाहीये. जे तुम्ही म्हणता ना की आमचा बाप सागर बंगल्यावरती बसलेला आहे, जे तुम्ही पोलिसांना धमक्या देत असताना, तसं हे राज्य काय तुमच्या बापाचं नाहीये. मी तुम्हाला आता सांगते, हे राज्य हे सगळ्या जनसामान्यांचं, अठरा पगड जाती धर्मांचं आहे. त्याच्यामुळे कोणाला निधी द्यायचा आणि कोणाला नाही द्यायचा याचा विचार तुम्ही करू नये. आणि जर तुम्हाला अशीच बेताल वक्तव्य करायची असतील तर आम्ही सज्ज आहोत तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये उत्तरं द्यायला. त्याच्यामुळे मी सांगते अजून एक तुम्हाला की ठाकरेंना तुम्ही ठाकरेंचे आमदार पळवले, पक्ष फोडला, बाण फोड चोरून घेऊन गेलात, रोज ठाकरेंची शिवसैनिक तुम्ही पळवताय आणि अशी वक्तव्य करून तुम्ही ठाकरेंच्या सैनिकांचं मनोबल, मनोधैर्य तुम्ही कमी करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते तुमचं कधीच तुम्ही त्या गोष्टीत सक्सेस होणार नाही, ते मी एवढं तुम्हाला सांगते. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, राज्य काय तुमच्या बापाचं नाही, सरकार काय तुमच्या बापाचं नाहीये, त्यामुळे वक्तव्य करत असताना विचार करून करा.